अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या या सुंदर भागाला मी सुरुवात करत आहे. Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशा कोट्यावधी स्वामी भक्तांची स्वामीवर नितांत श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने आपली चिंता मिटते, असे अनेक अनुभव स्वामी भक्तांना आले आहेत. आयुष्य म्हटलं की समस्या, संकटे हे सर्वांनाच आहेत. पण अशा संकटांमध्ये, अशा समस्यांमध्ये जेव्हा माणूस गुरफटतो तेव्हा मायेची पांघरून घालणारा हात म्हणजे स्वामी आईंचा हात आहे, हे आपल्याला नेहमी लक्षात असायला हवं. महाराजांचे शिकवण, महाराजांचे उपदेश आपल्याला नेहमीच बोधप्रद ठरत असतात. स्वामीकडे येणाऱ्या व्यक्तींची प्रत्येक समस्या, अडचणी स्वामी दूर करत नेहमीच सांगत असतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. विशेष म्हणजे स्वामींची प्रचिती अनेकांना आलेली आहे. तर भक्त हो, आजच्या भागामध्ये स्वामींनी दिलेला सुंदर असा बोध एका कथेद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी नेहमी सांगतात, आपल्या सद्गुरूशी आपण नेहमी एकनिष्ठ राहायचे आहे. एके दिवशी स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगत असतात. एक माणूस असतो, तो वाऱ्याप्रमाणे देवाची भक्ती करायचा. सोमवारी शिवाची, गुरुवारी दत्ताची, शुक्रवारी देवीची. एक दिवस तो पाण्यात पडला. एका देवाला बोलावले. तो येईपर्यंत दुसऱ्याचा धावा केला. दुसऱ्याचा धावा ऐकून पहिला देव परतला. दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्या देवाचा धावा केला. या प्रकारे एकही देव त्याच्या मदतीला आला नाही. भक्त हो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की माणसाने देवाची प्रार्थना करावी, भक्ती करावी, पण ती निस्सीम आणि निस्वार्थपणाने करावी. स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रपंचातील अडचणींनी, समस्यांनी, त्रासांनी ग्रासलेला असतो. स्वामी भक्ती करूनही त्याचा त्रास संपत नाही, म्हणून शेवटी तो ज्योतिषाकडे जातो. ज्योतिष ग्रहांचा त्रास असल्याचे सांगतो आणि यावर उपाय म्हणून ग्रामदेवत्याच्या पालखीचे दर्शन घेण्याचा त्याला सल्ला देतो. स्वामी नेमकी त्याच दिवसाची कार्य जबाबदारी श्रीपादवर सोपवतात. श्रीपाद स्वामींकडे पालखी दर्शनासाठी जाण्याची परवानगी मागतो, परंतु स्वामी चक्क नकार देतात. श्रीपादचे मन अत्यंत विचलित होते. पालखीच्या दिवशी स्वामी ध्यान अवस्थेत आहेत असे समजून श्रीपाद आणि भुजंग पालखी दर्शनासाठी गुपचूप तिथून निघून जातात. पालखी दर्शनासाठी जाताना श्रीपाद रस्त्यात आपली मौल्यवान स्वर्णमुद्रिका भुजंगाकडे सांभाळायला देतो. भुजंग ती हातात ठेवतो. पालखीवर फुलांचा वर्षाव करताना मुद्रिका ही भिरकावली जाते. ही बाब भुजंगाच्या लक्षात येत नाही. पालखी गेल्यावर मुद्रिका हातात नसल्याचे त्याच्या लक्षात येते.
परंतु खूप शोध घेऊनही मुद्रिका मिळत नाही. स्वामी आज्ञेचे उल्लंघन झाले म्हणून हा प्रकार घडला का असे मानून ते स्वामींना शरण जातात. सर्वप्रथम स्वामी त्या दोघांची चांगली हजेरी घेतात. शेवटी स्वामींना दोघांची दया येते आणि मुद्रिका मिळेल हे विश्वास ठेवा असे स्वामी सांगतात. ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते. तो ती उचलणार इतक्यात दुसरा उचलतो. यावरून दोघांचे भांडण सुरू होते. तेवढ्यात एक शिपाई येऊन त्यांना दम ठोकतो आणि खरा प्रकार काय हे जाणून घेण्यासाठी स्वामींकडे न्यायनिवाड्यासाठी येतो. श्रीपादलाही त्याची मुद्रिका मिळते आणि भुजंग ही चिंतामुक्त होतो. त्यानंतर स्वामी त्यांना म्हणतात, अरे गुरु असताना तू त्यांच्यावर विश्वास ठेवला नाहीस, गेला तर गेला, गुरुच्या आज्ञेचे उल्लंघन केलेत. अरे गुरुचे ऐकत नाही आणि संकट आल्यावर गुरुकडे धावत येतात. शिष्याने गुरुची कायम एकनिष्ठ असायला हवं. गुरुवर नेहमी विश्वास ठेवायला हवा. कितीही संकट आली, कितीही समस्या आली तर त्यातून पळ काढू नये, त्यातून कस सोडू नये. संकटे ही पूर्व कर्मामुळे येतात आणि त्यावेळेला जर गुरूंची आपण कास सोडली तर व्यक्तीच्या समस्येत आणखीनच भर पडते. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते. तसेच संकटातून लवकरात लवकर आपली सुटका होण्याचा मार्ग देखील लवकरात लवकर आपल्याला मिळतो. आयुष्यामध्ये संकटही असणारच, जीवन आहे, त्यामुळे चढ उतार हे नक्कीच असणार, पण त्यातून आपल्याला भक्ती अगदी निस्वार्थ मनाने करत राहायची आहे आणि आपल्या स्वामींचा मायेचा डोक्यावर हात आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आपली भक्ती अगदी निस्वार्थ असेल तर स्वामी आपल्या हाकेला धावून येणार हे नक्कीच आहे. हे त्रिवाद सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.